समुद्र मंथनाच्या चौदा रत्नातून तयार झालेले हे महादेवाचे मंदिर तुम्हाला माहिती आहे का कुठे आहे? तर चला, मी आज तुम्हाला घेऊन जातो या मंदिरामध्ये. आणि याच मंदिराच्या पिंडे खालून अ, प्रवरा नदीचा उगम होतो. तर रामकृष्ण हरी मित्रांनो, मी तुमचा मित्र Navnath Rajbinde आणि मी आलेलो आहे आता भंडारदऱ्याच्या सैरवर. आणि इथं आल्यानंतर मला माहिती पडली की इथं एक अमृतेश्वराचं मंदिर आहे आणि हे मंदिर समुद्र मंथनाच्या चौदा रत्नातून तयार झालेले आहे. आणि हे मंदिर बाराव्या शतकातील अधिक आणि नवव्या शतकातील शिलाहार राजवंशाच्या शासकांनी बांधलेले आहे. आणि हे मंदिर पूर्णपणे हेमाडपंथी स्वरूपात बांधलेले आहे. या मंदिरातील शिवलिंग हे सहा महिने पाण्यात राहते. तर चला, आपण आता ते शिवलिंग पाहूया. मित्रांनो, हे ते शिवलिंग आहे, घ्या दर्शन. आणि याच अ, शिवलिंगा खालून असे मानले जाते की प्रवरा नदीचा उगम होतो. आणि या मंदिराच्या खांबावरती असे काही कोरीव काम केलेले की जे पाहून तुम्हाला आश्चर्य वाटेल, पण आता मी व्हिडिओमध्ये पूर्णपणे त्याची माहिती देऊ शकत नाही. ते पाहण्यासाठी तुम्हाला या मंदिराला भेट द्यावं लागेल. आणि हे मंदिर पूर्णपणे निसर्गाच्या सानिध्यात आहे. त्याच्याच बाजूला रतनगड किल्ला आहे आणि त्याच्या बाजूला भंडारदरा डॅम देखील आहे. आणि या मंदिराच्या जवळच एक पायऱ्यांचा पाण्याचा टाका आहे, त्याला स्थानिक लोक पुष्करणी म्हणून अ, ओळखतात, ज्याची चौकोनी स्वरूपात अ, बांधणी केलेली आहे. अशा या निसर्गाने नटलेल्या मंदिराला तुम्ही कधी भेट देताय मित्रांनो? आणि या टाक्यातील पाणी जर पाहायला गेले तर एकदम सुंदर आणि एकदम स्वच्छ पाणी आहे, जे की आपल्या फिल्टरच्या पाण्यालाही लाजवेल. आता तुम्ही जर कधी भंडारदऱ्याला फिरायला आली तर या मंदिराला नक्की भेट द्या मित्रांनो. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.